नमस्कार, माझ्या TuzhTUKha YouTube चॅनलमध्ये तुमचं मनापासून स्वागत आहे. मी अश्विनी. आज आपण बनवणार आहोत हेल्दी रवा बर्गर, मुलांच्या टिफिनसाठी परफेक्ट स्नॅक. चला तर मग बनवायला सुरुवात करूयात. मी अर्धी वाटी पोहे घेतलेत, ते भिजवून घ्यायचे. त्यातलं पाणी काढून घेऊयात. आता आपण एका पॅनमध्ये तेल टाकूयात. जिरे जिरे मस्त फ्राय करून घ्यायचे आणि गॅस बंद करून थंड करून घ्यायचे आणि मग 2 कप पाणी घालायचं. आपल्याला डो बनवून घ्यायचं आहे. चवीनुसार मीठ, हे सर्व मिक्स करून घ्यायचं. 1 वाटी रवा घालूयात आणि मिक्स करून घेऊयात. हे आधी मिक्स करून घ्यायचं आणि नंतर गॅस चालू करायचं, म्हणजे लम्स येत नाहीत. गॅस चालू केला आपण. हे कंटिन्यू हलवत राहायचं, ह्याचा मस्त डो बनतोय. गॅस बंद करूयात आणि हे थंड होण्यासाठी ठेवूयात. ह्याला थोडंसं तेल लावायचं आणि झाकून ठेवायचं. आता आपण मसाला बनवून घेऊयात. तेल, जिरे, जिरे फ्राय झाले की 1 वाटी कांदा, मटर, गाजर हे सर्व मिक्स करून घेऊयात. टोमॅटो, 2 बटाटे उकडून घेतलेत ते घालूयात. चवीनुसार मीठ, तर हे सर्व मिक्स करून घेऊयात.
हळद, लाल मिरची पावडर, धना पावडर, कांदा लसूण मसाला घालूयात आणि हे सर्व एकजीव करून घेऊयात. आता गॅस बंद करूयात आणि पोहे आपण भिजवलेले ना ते चुरून घालूयात. बाइंडिंगसाठी आपण पोहे वापरतोय, मैदा वगैरे वापरण्यापेक्षा. कोथिंबीर, सारण आपलं रेडी झाले. आपला रवा थंड झालाय. आता मस्त मळून घ्यायचा आणि त्याचा गोळा बनवून घ्यायचा आणि हा गोळा लाटून घ्यायचा. खूप जाड पण नाही आणि पातळ पण नाही करायचं. असं बनवून घ्यायचं आणि एका वाटीनं प्रेस करून त्याची गोल चकती काढून घ्यायची. असे बन बनवून घ्यायचे. बटाटे आणि पोहे घालून जो मसाला केलाय त्याचे मस्त गोल टिक्की बनवून घेऊयात. मस्त झालं ना, बाइंडिंग मस्त झाले. म्हणजे ग्रिल केल्यासारखी डिझाईन दिसण्यासाठी चाकूच्या बॅक साईडून आपण अशी डिझाईन करून घ्यायची, म्हणजे ग्रिल केल्यासारखं वाटेल असे मस्त. आणि त्याच्या अपोजिट साईडला हे टिक्की ठेवायची. पोहे आणि बटाटा असल्यामुळे ते चिकटून बसेल आणि वरून एक बन ठेवायचा. असं बनवून घ्यायचं गोल, असे रोल करून घ्यायचं जेणेकरून सगळ्या साईडून सेम होतं. असे सर्व बर्गर बनवून घेऊयात. सर्व बर्गर रेडी आहेत. आता आपण हे फ्राय करून घेऊयात. थोडंसं तेल घालायचं आणि गॅस मीडियम ठेवायचा, जेणेकरून कमी गॅस ठेवला तर रवा जास्त तेल पिऊ शकेल. आता पलटून बघूयात.
मस्त फ्राय होत आहेत. मस्त कलर पण आलाय. आता एका डिशमध्ये काढून घेऊयात. तर आपला रेडी आहे हेल्दी रवा बर्गर. खूप टेस्टी लागतो. टोमॅटो केचप बरोबर तर एकदम परफेक्ट लागतो. एकदा नक्की ट्राय करून बघा. व्हिडिओ आवडला असल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you, bye. Next व्हिडिओमध्ये नक्की भेटू.